जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना पाली शहरातील नागरिकांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकात एकत्र येऊन भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली, तसेच झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध केला.
मुर्दाबाद, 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 भारत माता की वंदे वंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
खर तर बोलण्यापेक्षा आपल्या सगळ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. गुरुजींनी हा विषय सांगितला तत्कालीन घडलेल्या विषयाच्या अनुषंगाने, पण तीनशे सत्तर कलम रद्द होऊन जसं एखादा ऍक्सिडेंट झाल्यानंतर एखाद्या शरीराच्या अवयवाला प्लेट टाकली जाते आणि ती प्लेट दीड दोन वर्षांनी काढली जाते, तशी जेव्हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेला काश्मीर आणि भारतामध्ये एक प्लेट टाकली गेली होती तीनशे सत्तर कलमाच्या अनुषंगाने. ती प्लेट त्या सरकारने काढली आणि पुन्हा एकदा तो अवयव आपल्यात एकत्र होत गेला होता आणि तो अवयव पुन्हा एकदा आपण आपल्या शरीराचा अवयव म्हणजे भारत मातेचा अवयव म्हणून वापरायला सुरुवात केली होती आणि काश्मीर हा आपला झाला होता. आणि आपला काश्मीर झाल्यानंतर तिथले राहणारे सर्व नागरिक हे जसं गुरुजींनी सांगितलं त्यांच्या चरितार्थासाठी तुम्ही आम्ही जेव्हा पर्यटक म्हणून तिथे जातो तेव्हा अतिशय आपुलकीने अतिशय प्रेमाने स्वागत करत होते. माझ्या अभ्यासाप्रमाणे मी जेव्हा काश्मीरमध्ये गेलो तेव्हा तिथे धर्मभेद मला जाणवला नाही मूळ काश्मीरी जनतेकडून, आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने करत होते. आणि अशा वेळेला पाकिस्तान सारख्या हलकट देशातल्या काही ठराविक लोकांनी पुन्हा येऊन जेव्हा त्यांच्या लक्षात यायला लागलं की काश्मीरची संपूर्ण जनता आता शंभर टक्के हिंदुस्थानची व्हायला मागते, भारताची व्हायला मागते, तेव्हा अतिशय घृणास्पद कृत्य त्यांनी काल केलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले सहा, मला मला जी माहिती मिळाली त्यातनं पुण्यातले दोन, डोंबिवलीतले तीन आणि पनवेलमधले एक हे आपले बांधव हे मृत्युमुखी पडलेले आहेत, काही जण जखमी झालेले आहेत. ही फारच वाईट वाटणारी गोष्ट आहे. पण ह्यातनं माझी तुम्हाला वैयक्तिकरित्या विनंती राहील, विचार थोडा पटेल नाही पटेल मला कल्पना नाही, पण आपण काश्मीरमध्ये जाणं थांबवायचं नाही, कारण त्यांना पुन्हा एकदा काश्मीर आपल्यापासून तोडायचंय. त्याच्यासाठी पाकिस्तानची हलकट मंडळी आणि दहशतवादी आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये असलेली ही सगळी नालायक मंडळी हे करतायत. हे कुठल्याही भारतीयांनी केलेलं कृत्य नाही आहे, देशविघातक शक्तीने केलेलं कृत्य आहे. त्याचा निश्चितपणे आपण जाहीर निषेध करायचाच आहे. आणि परत या आपल्या बंधूंचं भगिनींचं जे काही भगिनींचं कुंकू पुसलं गेलंय, काही जण हनीमूनसाठी म्हणून मजा करायला गेले होते, स्वतःच्या आयुष्याची वेगळी सुरुवात करायला गेले होते, काही जण जवळजवळ अकरा बारा महिने सगळी मंडळी काम करतात, शिक्षक पेशा आहे, मे महिन्याची सुट्टी आहे, मुलांना सुट्टी पडले म्हणून सहकुटुंब गेले होते, त्यांच्यावरती दुर्दैवाने हा घाला पडलाय. या सगळ्याचा निषेध करणं आणि मृत मृत आत्म्यांना शांती लाभण्यासाठी श्रद्धांजली वाहणं ही आपली नैतिक जबाबदारीच आहे. पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील, प्रशासन शासन ज्या पद्धतीने काम करते ते होईल. येणाऱ्या आठवड्याभरात ह्या सगळ्याचा बदला निश्चितपणे घेतला जाईल. तुम्ही आम्ही सगळी मंडळी त्याच्यासाठी बल्लाळेश्वराचरणी आणि देवाचरणी प्रार्थना करू की जे आपल्याला आपल्या लोकांना अनाहूतपणे जे कोण व्हिडिओ काढत होते, कोण एन्जॉय करत होते, कोण काय करत होते, त्यांना दुर्दैवाने मृत्यूच्या खाईत लोटलं, त्यांचा बदला आपण निश्चितपणे घ्यायचाच आहे. पण हा जो काय कुटील डाव पाकिस्तानचा किंवा आपल्या देशविघातक शक्तींचा आहे तो हाणून पाडण्यासाठी आपण निश्चितपणे काश्मीरला जाणं चालूच ठेवायचं आहे. मी आपल्या सर्वांपैकी कुठे काय बोलतील ते बोलतीलच, पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण ह्या सर्वांना श्रद्धांजली निश्चितपणे वाहूया आणि ह्या घटनेचा तीव्र निषेध करूया. आणि जिथे जिथे शासनाला किंवा ह्या देशाला गरज असेल तिथे आपण सर्व तरुणांनी आणि यांनी निश्चितपणे देशाच्या निर्णयाच्या मागे राहूया.
कालचा जो भ्याड हल्ल्याचा प्रकार झालेला आहे तो आपल्याला सगळ्या ज्ञान ज्ञातच आहे. आता गुरुजींनी आणि राजेशजींनी आपल्याला सविस्तर सगळं वृत्तांत सांगितलेलं आहे. परंतु दहशतवाद आता लांब राहिलेला नाही, फार आपल्या साठ किलोमीटर वरती येऊन तो थांबलेला आहे. आपल्या भाऊ भगिनी किंवा आपले बंधू पनवेलमध्ये म्हणजे खूप लांब राहिलेला नाही, तर आपल्या जवळ येऊन ठेपलेला आहे. तर अशा या सगळ्या मृत व्यक्ती ज्या आपल्या आहेत त्यांना आपण सगळे मिळून भावपूर्ण श्रद्धांजली देऊ.
तर मला वाटतंय काल रात्रीपासून कोणी आता पोटभर व्यवस्थित जेवलंही नसेल, ती विदारक आणि विदीर्ण अवस्था कालच्या प्रकाराने झालेली आहे. खरं पाहायला गेलं तर एक उत्तम असा पर्यटन महोत्सव आता कश्यप भूमी म्हणजे काश्मीरात चालू आहे, होता म्हणायला लागेल कालपासून. आणि अतिशय आनंदामध्ये लाखो पर्यटक तिथे जात आहेत. परिस्थिती अतिशय आनंदाची होती. प्रत्यक्ष घटना जिथे झाली तिथल्या माणसाशी मी आज बोललोय अर्धा तास, मग त्यांनी नाव सांगायला नाही सांगितलं, कारण तो घाबरलाय, कारण इन्क्वायरीज वगैरे ते चालू आहे. तर प्रत्यक्ष तिथून वरनं जो धावत माणूस आला त्या माणसाशी मी बोललो अर्धा तास. हॉटेलवर तो आला आणि मला सगळं सांगितलं. तो म्हणला माझं नाव सांगू नका, मी त्यात आहे. तो एकटा नाही, असे कमीत कमी पंधराशे लोक धावत वेड्यासारखे आलेले आहेत. तर आपल्याच भारत देशामध्ये आपलीच अशी अवस्था व्हायला लागली, याचं काय कारण आहे याचा आपण मुळात तर जाणार आहोतच किंवा मुळात जाण्याची आता गरज निर्माण झाली आहे. पण आपले बंधू बांधव, आपले माता पिता ज्यांना आपण समजतो, आपल्या बहिणी वर्षभराचा क्षीण घालवण्याकरता तिथे जातात.
आणि त्या वातावरणामध्ये आनंद उपभोगतात, कारण भारताचं नंदनवन असं या काश्मीरला मानलं जातं. पण नंदनवनात जाताना सुद्धा एक अशी अवस्था भीतीची जर निर्माण होत असेल, किंबहुना तिथे जर आपण जाऊनच द्यायचं नाही आपल्याला, अशी जर कोणी, तर ही जी वृत्ती आहे ही राक्षसी वृत्ती आहे, त्याच्या पलीकडे याला शब्द नाही. कारण आपण जे आनंद जो वर्षभर आपण काम करतो त्या वर्षातला काही भाग आपण आठ दिवसाचा दहा दिवसाचा अशा ठिकाणी घालवतो, ज्याच्या ऐपतीनुसार तो तिथे जातो. तर भारत देशाचा, हिंदुस्थानचा अविभाज्य भाग असलेला हा काश्मीरचा प्रांत, आणि त्याला कश्यप भूमी असंच नाव आहे, संस्कृत नाव कश्यप भूमी आहे. म्हणजे कश्यप ऋषींनी जिथे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कश्यप आपण सांगतो गोत्र, गोत्र कश्यप का सांगतो, तर कश्यप ऋषींनी सृष्टी निर्माण करण्याकरता ब्रह्मदेवांना हातभार लावला, असे ते कश्यप ऋषी आहे. मग या कश्यप ऋषींची जी भूमी आहे, म्हणजे आपल्या हिंदू धर्माचं मूळ स्थान आहे, तिथे जायला आपल्याला अशा प्रकारची भीती वाटावी. आणि जो कालचा प्रकार झाला, तुमचा धर्म कोणता असं म्हणून ज्या काही विघातक शक्ती तिथे आल्या होत्या, वास्तविक पाहता गेल्या दोन महिन्यातला तिथला असा कुठलाही दिवस नाही आनंदाने लोक सगळीकडे फिरतायत. तीन डोंगर आहेत, तीन डोंगर, हे डोंगर फार जड आहेत, तिथे घोड्यावरून जावं लागतं, त्यांनी मला सांगितलं. आणि गेल्यानंतर एक लांबच्या लांब पठार आहे, म्हणजे त्याला मोजता येणार नाही, आपली वरच्या ग्राउंडच्या एवढी पन पन्नास एकत्र बसती, तर असं साधारण तिथलं हे आहे. पण कुठल्या मार्गाने त्यांना जे ज्ञान दिलं गेलं ते ते आले, आणि कारण नसताना निष्पाप त्यांचा अनेक लोकांना मारण्याचा बेत होता, पण सगळे अक्षरशः म्हणजे घोड्यापेक्षा जास्त, त्यांनी मला सांगितलं घोड्यापेक्षा जास्त स्पीडने आम्ही धावत आलो, घोडे बाजूला कुठे राहिले आमच्या आम्हाला माहिती नाही. पण त्यांनी दुसरी गोष्ट सांगितली की मध्ये जी घरं आहेत ती अतिशय लोक चांगली आहेत, त्यांनी आम्हाला काय धावता काय झालं त्यांना माहितीच नाही ते वरती काय झालं पठारावर. तर तिथे लोकांनी आत घेतलं, काय तुम्हाला कोणाला पाणी द्या, कोणाला काय खायला द्या, असं करून ते लोकांनी सगळं सांभाळलं. अशी लोक आहेत. आणि खरंच काश्मीरमधल्या लोकांचा ह्याचा उद्योगच तो आहे पर्यटन, त्यामुळे ते आपण गेलो की तिथे त्यांना अतिशय आनंद होतो. पण याचा विचार आपण करतोय आणि म्हणून आपण याकरता आलोय, तिथे जमलोय की हा जो प्रकार झाला अतिशय विघातक घातक प्रकार आहे. असे प्रकार वारंवार होणं हे आपल्या दृष्टीने आज जगात विचार केला तर हिंदुस्थानची प्रगती बघण्यासारखी आहे. हिंदुस्थान आता वेगळ्या मार्गाने आज चाललाय. हिंदुस्थान भारत आपला देश काही वरच्या पाच देशांच्या रांगेत तिसऱ्या क्रमांकावर येऊन पोहोचला, तो दुसऱ्या पहिल्या. मग हे जाऊ नये याकरता जर आपल्या देशात अशा प्रकारच्या गोष्टी होत असतील तर त्याचा निषेध करण्याकरता आणि ते ठेचून काढण्याकरता, नुसता निषेध, मग याकरता आपली एकजूट गरजेची आहे.
आपण जर बलिदान मासाच्या वेळेला पण हा विषय घेतलेला होता की घरोघरी याची जाणीव होणं गरजेचं आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.